Mexico च्या अल्टिप्लानो या सर्वात कडक तुरुंगात, जिथे प्रत्येक हालचाल सीसीटीव्हीच्या तीक्ष्ण नजरेत कैद होते, तिथे एक माणूस कैद आहे, जो कोण सामान्य कैदी नाही, तर जगातील सर्वात कुख्यात ड्रग माफिया El Chapo आहे. त्याच्या सेलमध्ये खिडक्या नाहीत, फक्त एका कोपऱ्यात छोटासा शॉवर एरिया आहे. चोवीस तास कॅमेरे त्याच्यावर नजर ठेवतात, ज्यात प्रत्येक सावली आणि हालचाल टिपली जाते. पण तरीही हा माणूस या जेलमधून गायब होतो. अर्ध्या तासानंतर जेव्हा सुरक्षा कर्मचाऱ्यांना संशय येतो तेव्हा ते या सेलमध्ये जातात, पण तोपर्यंत जगातील सर्वात मोठा ड्रग माफिया गायब झालेला असतो. तो कसा या जेलमधून पळाला आणि एल चापोची स्टोरी काय, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. Joaquín Guzmán चे वडील छोटे मोठे ड्रग डीलर होते. त्यांचाच वारसा चालवत Joaquín Guzmán पण ड्रग डीलर बनला. पण तेव्हा जेव्हा त्याला लहान वयातच घरातून त्याच्या वडिलांनीच हाकलून दिलं, त्याच्याकडे रोजगार नव्हता आणि शोधूनही जेव्हा त्याला काम मिळालं नाही तेव्हा त्याने वडिलांच्याच पावलावर पाऊल टाकलं. अवघ्या पंधराव्या वर्षी त्याने स्वतः ड्रग्ज उगवायला सुरुवात केली. तो एखादा सुनसान भाग निवडायचा आणि तिथे गांजा उगवायचा. मग हळूहळू त्याचा धंदा इतका वाढला की Mexico चे मोठमोठे ड्रग डीलर त्याला आपल्या गँगमध्ये घ्यायला उत्सुक झाले. तेव्हाच त्याने स्वतःला नाव दिलं El Chapo, म्हणजे छोटा, कारण त्याची उंची फक्त पाच फूट सहा इंच होती. एकोणीसशे सत्तरच्या दशकात एल चापोने वेगवेगळ्या ड्रग्ज गँग जॉईन केल्या. लहान वयातच या धंद्यात उतरल्यामुळे तो खतरनाक गँगस्टर झाला होता. जर एखादी ड्रग डिलिव्हरी उशिरा झाली किंवा जरा जरी चूक झाली तर तो समोरच्या माणसाला थेट संपवायचा. पुढे एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये अल चापोने स्वतःची गँग बनवली, Sinaloa Cartel. तो अमेरिकेत ड्रग्ज एक्सपोर्ट करायचा. अमेरिकेत ड्रग्ज पाठवणं सोपं नव्हतं, पण ते इतरांसाठी. अल चापोसाठी हे काम म्हणजे एक खेळ होतं. त्याची चतुराई अशी होती की त्याने तस्करीला कला बनवलं होतं. सुरुवातीच्या काळात ज्या ड्रग्सचा वास कमी यायचा, जसं की कोकेन, त्याला तो अग्निशामक यंत्र, मिरचीचे कॅन किंवा कारच्या रिम्समध्ये लपवायचा, ज्याला ड्रग्ज शोधणारे कुत्रेही ओळखू शकत नव्हते. पण त्याच्यासाठी समस्या होती की कोकेन शिवाय इतर ड्रग्स या पद्धतीने तस्करी करता येत नव्हते. म्हणून त्याने ड्रग्स स्मगलिंगसाठी ॲडव्हान्स आणि तेवढीच जुनी टेक्नॉलॉजी वापरली, जी त्याची नंतर ओळख बनली. ती टेक्निक म्हणजे जमिनी खालून खोदलेले बोगदे. तो लाखो डॉलर्स खर्च करून एक्सपर्ट्स कडून जमिनीखाली असे बोगदे बनवायचा, ज्यामध्ये लाईट्स, व्हेंटिलेशन, अगदी रेल्वे सिस्टीम सुद्धा होती. वीज आणि हवेशीरपणाची संपूर्ण व्यवस्था या बोगद्यांमध्ये असायची. या बोगद्यांद्वारे तो अमेरिकेत ड्रग्ज तस्करी करायला लागला. एकोणीसशे नव्वद मध्ये फेडरल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशनचे अधिकारी थक्क झाले जेव्हा त्यांना एल चेपोचा पहिला बोगदा सापडला. तो बोगदा तीनशे फूट लांब होता आणि त्यात संपूर्ण व्यवस्था होती. हा बोगदा एका घरात उघडत होता, जे एल चापोचं सुरक्षित ठिकाण होतं. म्हणूनच एमर्जन्सीच्या वेळी तो या बोगद्याद्वारे पळून जाऊ शकायचा. एल चापोला या धंद्याचे सगळे नियम माहिती होते, म्हणूनच लाख प्रयत्न करूनही तो पकडला जात नव्हता. त्याने तयार केलेल्या बोगद्यात रेल्वे सिस्टीम सुद्धा होती, ज्याने ड्रग्ज आणि कन्स्ट्रक्शनचं मटेरियल ट्रान्सपोर्ट केलं जायचं.
या बोगद्यांची खासियत अशी होती की ते इतके खोल खणलेले होते की रडार मशीनही त्यांना शोधू शकत नव्हत्या. आणि बोगद्यांचे प्रवेशद्वार तो इतक्या चालाकीने लपवायचा, जसं की बाथरूमच्या टब खाली, टॉयलेट खाली, ज्याची कोणाला शंका यायची नाही. कानून के हात लंबे होते हे, म्हणूनच एवढी सुरक्षा असून सुद्धा एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये मेक्सिकन अधिकाऱ्यांनी शेवटी एल चॅपोला पकडलं आणि त्याला वीस वर्ष तुरुंगवासाची शिक्षा ठोठावली. पण हे जेल सुद्धा त्याच्यासाठी त्याचं ऑफिस बनलं. तो तिथे सुरक्षा कर्मचाऱ्यांना लाच देऊन सगळ्या सुखसोयी मिळवायचा. फोन, मीटिंग्स, अगदी बाहेरच्या लोकांशी संपर्क सुद्धा. त्याचा धंदा जेलमधूनही सुरू राहिला. दोन हजार एक मध्ये Mexico च्या सुप्रीम कोर्टाने एक निर्णय घेतला, ज्यामुळे अमेरिका आणि Mexico दरम्यान कैद्यांचं हस्तांतरण सोपं झालं. एल चॅपोला माहिती होतं की अमेरिकेत गेलं तर तिथून पळणं अशक्य आहे. म्हणूनच एल चॅपोने पहिल्यांदा Mexico च्या जेलमधून पळून जाण्याचा कट रचला. त्याने जेल गार्ड्सना दोन लाख डॉलर्सची लाच दिली आणि कपड्यांच्या टोपलीत बसून तो तिथून पळाला. नंतर पुढची तेरा वर्ष तो बिंदास फिरत राहिला. त्याने आपली गँग Sinaloa Cartel आणखी मजबूत केली. त्याने खणलेल्या बोगद्यांद्वारे ड्रग तस्करी आणि इतर गुन्ह्यांमुळे त्याने अमेरिका आणि Mexico सरकारच्या नाकी नऊ आणले होते. एवढं करून सुद्धा तो इतक्या वर्षात कधीच पकडला गेला नव्हता. आणि मग दोन हजार चौदा मध्ये मेक्सिकन अथॉरिटीजना त्याची अचूक लोकेशन मिळाली आणि त्याला पुन्हा पकडलं गेलं. यावेळी त्याला Mexico च्या सगळ्यात सिक्युअर जेलमध्ये, अल्टिप्लानो मॅक्झिमम सिक्युरिटी प्रिझनमध्ये टाकलं गेलं. इथे त्याच्यावर चोवीस तास सीसीटीव्ही कॅमेऱ्यांनी नजर ठेवली जायची. त्याच्या सेलमध्ये खिडकी नव्हती, फक्त एक शॉवर एरिया होता. अकरा जुलै दोन हजार पंधरा रोजी जेव्हा तो आपल्या सेलमध्ये फिरत होता तेव्हा रात्री आठच्या सुमारास त्याला शेवटचं शॉवर एरियाजवळ पाहिलं गेलं. त्याच्या सेलमध्ये फक्त शॉवर एरिया हाच भाग होता जो कॅमेऱ्याच्या नजरेपासून लपलेला होता. सुमारे अर्ध्या तासानंतर जेव्हा तो कॅमेऱ्यावर दिसला नाही तेव्हा सेल तपासण्यासाठी लॉकअप उघडलं गेलं. जोपर्यंत गार्ड्स आत गेले तोपर्यंत El Chapo गायब झाला होता. तो धंद्यात ज्याच्यासाठी फेमस होता त्याचाच वापर करून तो तिथून पळाला होता. त्याने मोठ्या चतुराईने शॉवर एरियातील गटार मोठं करून एक बोगदा खणला, जो खाली एका मोठ्या बोगद्याशी जोडला गेला होता. हा बोगदा एक किलोमीटर लांब एका जवळच्याच बांधकाम साईटपर्यंत जात होता. जमिनीपासून तेहतीस फूट खाली आणि पाच फूट सात इंच रुंद हा बोगदा इतका मोठा होता की त्यातून सहज माणूस जाऊ शकत होता. पण यावेळी अल चापोची सुटका जास्त काळ टिकली नाही. आठ जानेवारी दोन हजार सोळा रोजी त्याला पुन्हा पकडलं गेलं. यावेळी मेक्सिकन सरकारने कोणतीही रिस्क घेतली नाही. दोन हजार सतरामध्ये मेक्सिकन सरकारने त्याला अमेरिकेला सोपवलं आणि आता तो कोलोराडोच्या सुपरमॅक्स जेलमध्ये, जिथे जगातले सगळ्यात खतरनाक गुन्हेगार ठेवले जातात, तिथे तो आजीवन कारावास भोगतोय. पण खरं सांगायचं, कितीही सिक्युरिटी असली तरी अमेरिकन सरकारला नेहमीच ही भीती आहे की कदाचित El Chapo पुन्हा पळून जाईल. अल चापोची ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच गुन्हेगारी विश्वातील रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.